सिनेस्टाईल भुगा, बुलडोझरखाली चिरडल्या 1 कोटी 35 लाखांच्या दारूच्या बाटल्या, पोलीस कारवाई व्हायरल. नक्षलग्रस्त म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात पोलिसांनी सिनेस्टाईल कारवाई केल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यात दारूबंदी असताना अवैधरित्या दारूची वाहतूक केली जाते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक निलोत्पल यांचे आदेशान्वये पोस्ट गडचिरोली हद्दीतील अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात आलेली होती. त्यानुसार गडचिरोली येथील सन 2017 ते 2023 या कालावधीतील दाखल एकूण 510 गुन्ह्यामधील मुद्देमाल महाराष्ट्र दारूबंदी कायदा अन्वये एकूण 1,35,79,336 रुपयांचा माल जप्त करण्यात आलेला, नष्ट करण्यात आलेला आहे. रईस चित्रपटातील सीनप्रमाणेच गडचिरोली पोलिसांनी चक्क बुलडोझर चालवून दारूच्या बाटल्यांचा नायनाट केल्याचं दिसून आलेलं आहे. पोलिसांनी केलेली ही कारवाई सध्या सोशल मीडियावरही चर्चेचा विषय बनली आहे. गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असताना मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री केली जात होती. येथील पोलिसांनी वेळोवेळी अवैध दारूसाठा जप्त करून कारवाई केली होती. मात्र जप्त करण्यात आलेल्या दारूसाठी सध्या पोलिसांच्या ताब्यात होता. विशेष म्हणजे 2017 ते 2023 पर्यंतचा म्हणजे तब्बल 6 वर्षापासूनचा हा मद्यसाठा पोलिसांनी एका दिवसासमोर नष्ट केला. या दारूसाठ्यासाठी 1,35,80,000 एवढी किंमत होती आणि ती पोलिसांच्या या कारवाईची जोरदार चर्चा होत आहे. बुलडोझरखाली बाटल्या तुडवत हा दारू साठा नष्ट करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.